मित्रांनो, फॉर्म भरताना चूक झाली आहे, काय करू, असा गोंधळ जर तुम्हाला पण निर्माण झाला असेल तर मी याच्यावर तुम्हाला काही सोल्युशन सांगतो. पहिलं तर तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे, हे आवेदन अर्ज भरताना कोणतीही चूक होणार नाही ह्याची काळजी तुम्हाला पूर्णपणे घ्यायचं आहे. कारण आवेदन अर्ज हे तुमचं सिलेक्शन होईपर्यंत आणि तुम्हाला नियुक्ती म्हणजेच अपॉइंटमेंट लेटर मिळेपर्यंत अतिमहत्त्वाचं असतं. त्याच्यामध्ये जी काही तुम्ही माहिती अद्ययावत केलेली आहे ती पूर्णपणे खरी आहे, त्याच्यात कोणतीही तफावत नाही किंवा कोणतंही खोटं असं काही नाही, हे त्याचा अर्थ असते. आणि जेव्हा तुमचं सिलेक्शन होते आणि तिथे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होतात त्यावेळेला आवेदन अर्जात भरलेली माहिती आणि तुमच्याकडे असलेले डॉक्युमेंट्स हे पाहिले जातात. जर त्याच्यामध्ये तफावत आढळली तर तुम्हाला प्रॉब्लेम होऊ शकतो. म्हणून फॉर्म भरताना तुम्ही अत्यंत काळजीपूर्वक फॉर्म भरलं पाहिजे. ठीक आहे, आता बाय मिस्टेक काहीतरी चूक झाली तरी तुम्हाला एक ऑप्शन त्यांनी उपलब्ध करून दिलेलं आहे. तुम्ही काय करायचं, त्याला परत दुरुस्त करता येत नाही, एडिट करता येत नाही. तुम्ही पूर्ण फॉर्म फिल करा, पेमेंट भरा आणि तो कॅन्सल करा आणि परत नव्याने पुन्हा एकदा फॉर्म भरा. फक्त तुमचं फॉर्मची जी काही फीज आहे तेवढीच जाईल, ती रिटर्न होणार नाही आणि तुम्हाला पुन्हा नव्याने फॉर्म भरता येईल. अशा माहितीसाठी आपलं dear police YouTube channel आणि dear police Instagram channel follow करा. Thank you.